उपस्थित सर्व समाज बांधवांना मानाचा जोहार, आंदोलनकर्त्यांना मानाचा जोहार. धरती आबा बिरसा मुंडा यांच्या स्मृतींना अभिवादन करतो. या मंचावर उपस्थित असलेले उलगुलान ब्रिगेडचे अध्यक्ष अशोकदादा शिंगाडा, सोनावणे साहेब असतील, प्रकाशजी पाटकर असतील, दोदडे साहेब असतील आणि सर्व आंदोलनकर्ते. योगायोगाने आज मला इथे येणं झालं. पाटकर साहेबांनी आम्हाला आधीच कळवलं होतं या संदर्भात आणि अशोकदादांच्या व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून नेहमीच असतात, त्यांचं कार्य नेहमीच चालू असतं. मला वाटतं सातही दिवस आणि 24 तास असं त्यांचं कार्य सोशल मीडियाच्या माध्यमातून चालू असतं किंवा प्रशासनाशी भांडणं, हक्कांसाठी लढाई लढणारे असे अशोकदादा शिंगाडा. उलगुलान ब्रिगेडने आज जे हे बेमुदत उपोषण ठेवलंय, मागण्या अत्यंत रास्त आहेत. कारण पहिलीच मागणी आहे आदिवासींचं धर्मांतर. भारताच्या संविधानामध्ये जर संविधान वाचलं तर भारताच्या संविधानामध्ये अनुसूचित जमाती हा शब्द वापरलेला आहे आदिवासींच्या रिझर्वेशन पॉलिसीसाठी, परंतु तिथे कुठलाही धर्म किंवा धर्मावर आधारित किंवा याच्यावर आधारित कुठेही त्यांना आरक्षण दिलेलं नाही, संविधानामध्ये तरतूद आहे. तर जे आदिवासींचं आरक्षण आहे हे आरक्षण पूर्णतः त्यांच्या संस्कृतीवर डिपेंड आहे. शेवटी एखादा धर्म स्वीकारल्यानंतर त्या धर्माची संस्कृती किंवा त्या धर्मांचे काही नियम असतात, ते वेगळे असतात आणि यामुळे मोठा फटका आदिवासी समाजाला बसू शकतो. जास्त लांब नाहीये, माझे काही मित्र आत्ताच इथे ही प्रशासकीय इमारत कार्यालय आहे, त्याच्यामध्ये आपलं जात पडताळणी समिती नावाचं कार्यालय आहे. त्या समितीमध्ये गेल्यानंतर आपण कोणत्या धर्मात आहोत हे बघितलं जात नाही. तर तिथे जेव्हा जात पडताळणी होते, जात पडताळणी म्हणजे काय की तुम्ही त्या खरंच त्या जातीचे आहात का ह्याचा शासनाकडून उलगडा केला जातो. तर त्यावेळी जी काही आपण माहिती आता ऑनलाईन फॉर्म असतो आणि त्याच्यानंतर इथे हिअरिंग लागते किंवा इथे आपण फाईल सबमिट करतो, त्यामध्ये आपली गावची संस्कृती काय, गाव नमुना 14, गाव नमुना 14 घेतल्याशिवाय तुमची जात पडताळणी आता होत नाही, हे स्ट्रिक्ट केलेलं आहे जात पडताळणी समितीने. असे माझ्या विक्रमगडमधले बरेच बांधव आहेत की त्यांना गाव नमुना 14 उपलब्ध होत नसल्यामुळे जात पडताळणी होत नाही. त्या संदर्भात सुद्धा मी अधिकाऱ्यांशी बोलणार आहेत. आज जे उपसंचालक आहेत ते हजर नाही आहेत, ते मला वाटतं मंगळवारी येतील. मी माहिती घेतली, त्या संदर्भात सुद्धा आम्हाला तिथे बोलायचं आहे. अशोकदादांशी मी मागे पण बोललो होतो, प्रकाशदादांशी पण बोललो होतो.
तर त्या जात पडताळणी करताना आपल्याला जी देवांची नावं विचारतात, तर आपण काय लिहितो त्याच्यामध्ये? हिरवा, हिमाय, कंसरी, चेड्या. जर तुम्ही तिथे इतर नावं लिहिली, म्हणजे आज हिंदूंचे सण साजरे करतो माणूस किंवा इतर धर्मांचे, म्हणजे आपली जी तडवी भील जमात आहे ती मुस्लिम धर्म स्वीकारते, आदिवासीच ते पण. नंदुरबारचा काही भाग असेल किंवा आपला तलासरीचा पट्टा असेल किंवा आता बऱ्याच ठिकाणी ख्रिश्चनमध्ये धर्मांतर होत आहे. तर अशा धर्मांतर होणं अपेक्षित नाहीये. आदिवासीने आदिवासींची संस्कृती जपणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याच्यावरतीच आपलं आरक्षण टिकणार आहे. आरक्षणाची मुळातच आरक्षण हे धर्मावर आधारित नाही आहे, तर ते आदिवासी संस्कृतीवर आधारित आहे. त्यामुळे हा मुद्दा रास्तच आहे. आत्ता बंजारा समाज, जो काही बंजारा समाज हैदराबाद गॅजेटच्या नुसार मराठा समाजाने जी मागणी केली की हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला रिझर्वेशन द्यायला हवं, तीच मागणी आता रेटते बंजारा समाज. परंतु बंजारा समाजचे काल 2 दिवसात मी काही वाचनात आलं, ते मुद्दे असे आहेत की बंजारा समाज हैदराबाद गॅजेटनुसार हा शेती करणाराच आहे आणि शेती करणाराच असल्यामुळे किंवा त्याच्यामध्ये असं कुठेही ट्राईब म्हणून त्यांना मान्यता नाही. आज जर हैदराबाद गॅजेटचा वापर करून आरक्षण दिलं जात असेल तर शासनाने याचा जरूर विचार करावा. उद्या जर निजामशाहीच्या लोकांनी सांगितलं की हैदराबाद गॅजेटनुसार आमचं राज्य आम्हाला परत करा, तर भारत स्वतंत्र झाल्यानंतर तुम्ही निजामांचं राज्य निजामांना परत देणार आहेत का? हा मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे हैदराबाद रिझर्वेशन, हैदराबादच्या गॅजेटनुसार रिझर्वेशन पॉलिसी राबवू शकत नाही सरकार, हे सरकारने पहिले समजून घेणं अपेक्षित आहे. फक्त राजकीय दृष्ट्या फायद्यासाठी किंवा इतर गोष्टींसाठी कुठलेही सर्रास शासन निर्णय काढून किंवा त्याला कायदा मान्य नाही, काही नाही असं करून संभ्रम निर्माण करून समाजामध्ये तेढ निर्माण करू नये, ही एक शासनाला विनंती आहे. आणि आदिवासी आणि बंजारा यांचा काडीमात्र संबंध नाही. आदिवासी हा आदिवासीच राहिला पाहिजे. आदिवासींचे नियम, आदिवासी हा निसर्गाला मानणारा आहे, निसर्गाशी समरूप आहे. बोहाडा उत्सव साजरा करून तो नेमकं काय करतो हे पण चेक केलं गेलं पाहिजे. बोहाडे दरवर्षी उन्हाळ्यामध्ये होतात, का होतात? तर त्याच्यामध्ये काहीतरी रास्त कारणं आहेत. म्हणून इतर समाजाची संस्कृती आणि आदिवासींची संस्कृती पूर्ण वेगळी आहे. धनगर मागे उठले होते, धनगरांना आपण बॉम्बे हायकोर्टामध्ये पण हरवलं आणि सुप्रीम कोर्टामध्ये पण हरवलेलं आहे. त्यामुळे धनगर किती उड्या मारत असले तरी ते आपल्यात येऊ शकत नाहीत. तसंच बंजारा फक्त हे जातीचं जय सेवालाल ते म्हणतात, ते जय आदिवासी किंवा बिरसांचा फोटो लावून पुढे येणार आहेत का? नाही येणार, कारण ते जय सेवालाल म्हणतात. तर जय सेवालालचं जे वाक्य आहे किंवा त्यांचे जे लिंगायत समाजाचे किंवा बंजारा समाजाचे जे गुरु आहेत, त्या गुरूंना ते सोडून इकडे येणार आहेत का? नाही येणार. कारण फक्त हे राजकारण करून दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम चालू आहे.
बिगर आदिवासींनी प्रचंड मोठ्या प्रमाणात जमिनी घेतलेल्या आहेत, प्रचंड लूट झालेली आहे. अशोकदादांचा तर त्याच्यात प्रचंड गाढा अभ्यास आहे. आमच्याकडे आता जे विजेचं प्रकरण चालू आहे, म्हणजे जे काही कुरंजेला मारहाण झाली खावडा, तर ते आमच्याकडे आमच्या जमिनींमधून पण टॉवर जात आहेत. तर त्या टॉवरमध्ये असं काही गोष्टी मला आढळल्या की एका शेतकऱ्याला, म्हणजे एकतर असं प्रकरण समोर आलं की आलोंडे महसूल विभाग आणि भानपूर महसूल विभाग दोन गावं आहेत. आलोंडे महसूल विभागामध्ये त्या टॉवरचे दोन पाय जात आहेत आणि दोन पाय भानपूर महसूलमध्ये येत आहेत. त्यांना भाव 600चा जातोय आणि इकडे फक्त 84 रुपये किंवा 65 रुपयाचा भाव जातोय. म्हणजे किती विरोधाभास. अक्षरशः आदिवासी समाजाला अशा प्रोजेक्ट्समध्ये लुटून खाल्लं जातं. कुठलीही नुकसान भरपाई न देता भात तुडवलं गेलंय. सगळा असा प्रकार मोठ्या प्रमाणात होता. माझी शेतकऱ्यांना सुद्धा विनंती आहे आणि शेतकरी मुळात हे आपल्या निदर्शनास आणून देत नाही, कारण जेव्हा भांडायचं असतं तेव्हा त्या शेतकऱ्यांचा, ज्याची जमीन जाते, ज्याला नुकसान होतंय, तो नुकसान करणारा व्यक्ती आपल्यासोबत असेल तर आपण अधिक ताकदीने भेटू शकतो, भांडू शकतो, शासनाला झोपवू शकतो. कायद्यानुसार आपण त्यांच्याशी भांडून जो मोबदला आहे किंवा त्या जमिनीमध्ये जो खरा मालक आहे त्याला लाभ करून देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू शकतो. अशा बऱ्याच घटना घडतात. कालच मी इकडे येणार होतो, परंतु काल मला पोलीस स्टेशनवरून फोन आल्यानंतर, कारण मी जी बाजू होती, जे काही व्हिडिओज प्रसारित झालं त्या व्हिडिओच्या माध्यमातून जी काही मुलांची बाजू होती ती मी सोशल मीडियावरती मांडत होतो. त्याची दखल घेऊन काल मला विक्रमगड पोलीस स्टेशनने फोन केला आणि मी रोज जवळजवळ सकाळी 10 पासून ते 7 ते 8 वाजेपर्यंत मी विक्रमगडला असतो. मला फोन आल्यानंतर मी लगेच विक्रमगड पोलीस स्टेशनला गेलो. म्हटलं कशा संदर्भात बोलवलं जातो मी, तर मला कुरंजेच्या प्रकरणाबाबतच चर्चा करण्यासाठी बोलवलं होतं. माझे 2 तास आदिवासी संघर्ष समिती असेल आणि मी असे आम्ही जवळजवळ 1 तास ते 2 तास तिथे सदर प्रकरणावर चर्चा केली. त्यानंतर प्रकरण समजून घेतल्यानंतर जो खावड्याचा वीज प्रकल्प आहे, म्हणजे पवनचक्कीने वीज तिथे येणार आहे, ती 25 वर्ष प्रायव्हेट राहणार आहे आणि त्याच्यानंतर गव्हर्नमेंटला हँडओव्हर होणार आहे तो सबस्टेशन. परंतु सबस्टेशनची जी 89 एकर समथिंग काहीतरी जागा मी ऐकली, ती जागा प्रायव्हेट व्यक्तीची आहे आणि त्या व्यक्तीने ती विकून टाकलेली आहे. परंतु तिथे जे आपले ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थांचा गावदेव हा त्या जागेमध्ये आहे आणि तिथून हा वाद पेटलेला आहे की ते गावदेव आहेत ते हलवायचे नाहीत. त्याच्यातून हा संघर्ष निर्माण होऊन आजपर्यंत त्या मुलांवर मूलभूत हक्काचा जो कलम आहे, रूढी परंपरा कायद्यानुसार त्यांचं काम चालू आहे.
तर त्या कामाच्या अंतर्गत ते काम करत असताना आणि रूढी परंपरागतचे जे कायदे आहेत ते कायद्याच्या अनुषंगाने ते आपली जी काही संस्कृती आहे ते वाचवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. परंतु तिथे गावदेव आहेत, त्या गावदेवासाठी त्यांनी 1 एकर बाजूला जागा दिली आणि त्या जागेमध्ये त्यांनी मंदिर पण बांधलं, परंतु ते ग्रामस्थांना मान्य नाही. त्याच्यातून हा संघर्ष पेटलेला आहे आणि तो पुढे आलेला आहे. मुलं अटक आहेत, आजपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी होती. त्या पोलीस कस्टडी होती, पोलीस कस्टडी नंतर आज त्यांना पुन्हा कोर्टात हजर केलं जाणार होतं. त्यांना जामीन मिळेल की नाही आता आपल्याला न्यायालय काय करते त्याच्यावर डिपेंड आहे. पोलिसांकडून चार्जशीट आपल्याला भेटेल किंवा FIR भेटेल, त्यानंतर आपल्याला ते कळेल बऱ्यापैकी. परंतु ते मुलं ज्यावेळी बाहेर येतील त्यांच्याशी आणि ग्रामस्थांशी अशोकदादा आपल्याला प्रत्यक्ष भेटून चर्चा करावं लागेल. ते प्रकरण नेमकं काय आहे पोलिसांनी आम्हाला सांगितलेलं आणि ग्रामस्थांचं पण म्हणणं आपल्याला ऐकून घ्यावं लागेल. त्याच्यानंतर त्या प्रकरणाचा उलगडा किंवा त्याच्यावरती अजून लोकशाही माध्यमातून किंवा कायदेशीररित्या आपल्याला फाईट करावी लागणार आहे त्या प्रकरणावरती, तर आपल्याला तो न्याय मिळवता येईल. असे ते प्रकरण आहे ॲक्च्युली. त्यानंतर पेसा ग्रामपंचायत आहेत. मागेच मी पाटकर साहेबांना बोललो की मी पत्र वाचलेलं आहे, आता इथे बोईसरचं नाव आहे, मला वाटतं त्याचं अंतिम टप्प्यात काम चालू आहे असं मी ऐकून आहे. बोईसर ही नगर परिषद होणार आहे आणि त्याच्यावरती कलेक्टर मॅडमला मला वाटतं अशोकदादाशी भेटले होते, परंतु मी ते नेटवरती वाचलं होतं कलेक्टरच्या साईटवरती. आणि तर नेमकं ही नगर परिषद होणार आहे की नाही हे आता अशोकदादांनाच माहिती. परंतु शेड्यूल एरियामध्ये म्हणजे अनुसूचित क्षेत्र यामध्ये पालघरचा अर्धा तालुका येतो, डहाणू पूर्ण तालुका येतो, विक्रमगड, वाडा, जव्हार, तलासरी, मोखाडा आणि वसईचा अर्धा तालुका आहे. जे मी आधीची तालुक्यांची नावं घेतले, संपूर्ण तालुके अनुसूचित क्षेत्रात समाविष्ट आहेत. राष्ट्रपतींनी डिक्लेअर केलेला हा एरिया आहे. या एरियामध्ये नगरपंचायती स्थापन करता येत नाहीत कायद्याने. आमची विक्रमगडची नगरपंचायत आहे, जव्हारची नगर परिषद आहे. त्यानंतर एक शासनाने मागे एक GR काढला की प्रत्येक तालुक्याला नगरपंचायत स्थापन करायची, त्याच्यातून विक्रमगडची झालेली आहे, वाड्याची झालेली आहे. पहिले ग्रामपंचायती होती, परंतु त्या कायद्याचा गाढा अभ्यास नसल्यामुळे ह्या नगरपंचायती स्थापन झाल्या. खरं तर विक्रमगडच्या ग्रामपंचायतची निवडणूक पण लागली होती, परंतु तिथे त्यांनी बहिष्कार टाकला, कोणीही फॉर्म भरला नाही राजकीय लोकांनी, कारण राजकीय लोकांचा लोभ होता, आम्ही नगरसेवक झालो तर आम्हाला एवढा निधी येईल, ह्या म्हणजे राजकीय दृष्ट्या त्याकडे बघितलं गेलं आणि त्याच्यामुळे ग्रामपंचायतची निवडणूक होऊ शकली नाही आणि तिचं नगरपंचायतमध्ये रूपांतर झालं. परंतु आज तिथे एवढा मोठा फटका बसतो की महाराष्ट्र मध्ये जी MRGS ची कामे चालतात, रोजगार हमीतून जो रोजगार उपलब्ध होतो तो नगरपंचायतच्या लोकांना उपलब्ध होत नाही. विविध ज्या योजना आहेत त्या राबवताना अडचणी येत आहेत लोकांना घेताना, आणि लोक सगळे आपल्या आदिवासी समाजाचे मोठ्या प्रमाणात असतात, ते व्यवसाय करत नाहीत, रोजंदारीवर काम करणारे लोक असतात, त्यांना योजनेंपासून विविध योजनेंपासून वंचित राहावे लागते. आत्ताचंच उदाहरण देतो मी, बांधकाम महामंडळाचं ऑफिस मला वाटतं याच इमारतीत आहे, प्रशासकीय कार्यालयामध्ये. तर ज्यावेळी त्यांना MRGSचं कामानी जास्तीत जास्त भेटतं. दादा, याच्यामध्ये एक माझी विनंती आहे तुम्हाला की बांधकाम महामंडळ कार्यालयाला पण एक कामगारांना आयुक्तांना भेट द्यावी लागेल, कारण आपल्याकडे काही लोक येतात तर त्यांना आपण काम केलेलं असतं त्यांनी, परंतु बऱ्याच ठेकेदार त्यांना सह्या पण देतात आणि काम केलेलं असतं, परंतु जो काय ऑफ the record आपले लहान मोठे ठेकेदार असतात ते काय ऑफ the record ठेवू शकत नाही सगळं काही. आणि त्यांनी नोटिसा बजावल्यानंतर आता जवळजवळ 25 ते 30 हजार फॉर्म त्यांनी रिजेक्ट केलेले आहेत आणि पुढचे पण रिजेक्ट होणार आहेत. त्यामुळे बांधकाम महामंडळाची जी काही योजना आहे त्या योजनेपासून लोक वंचित राहू शकतात, कारण त्याच्यामधून स्कॉलरशिपची योजना आहे, शिक्षणासाठी योजना आहे. भांडी मिळणं हे तर म्हणजे नैतिकतेचं म्हणजे मिळालं नाही तरी चालेल असं लोकांचं म्हणणं आहे, पण मुलांचं शिक्षण झालं पाहिजे आणि त्यापासून हे वंचित राहू शकतात. तर तिथे पण भेट घेणं खरंच आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळे त्यांनी जवळजवळ 182 ठेकेदारांना नोटिसा काढल्या पूर्ण जिल्ह्यातल्या, आणि पूर्ण जिल्ह्यातले फॉर्म रिजेक्ट करतायत की आम्हाला हे द्या, हे द्या, एवढे सगळे कसे काय डॉक्युमेंट देणार? कारण काम असतं एका ठिकाणी, नंतर परत दुसऱ्या ठिकाणी, आणि एवढ्या एखादे लहान मोठे ठेकेदार एवढ्या सगळ्या त्रुटी ज्या असतात त्या पूर्ण करू शकत नाही. आणि त्यांनी दिलेले होते त्यात MRGSचं काम काढणं हे सरकारची जबाबदारी आहे, सरकार काढत नाही MRGSचं काम, आणि त्यामुळे लोकांना ते 90 दिवसाचं कामाचं प्रमाणपत्र काही ग्रामसेवक देत नाही. सावरखंड टेन नाका ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकांशी मी बोललो ज्यावेळी की तुम्हाला द्यावं लागेल, ते 5 दिवस काम केलेलं असेल किंवा 10 दिवस, परंतु तुम्ही द्या तरच त्यांना तो लाभ भेटणार आहे. ग्रामसेवक पण आडमुठेपणा करतात, कारण कामगार त्यांना बोललो कामगार आयुक्तांशी बोलून घ्या तुम्ही, कामगार आयुक्तांशी आपण बोललो तर याच्यावर तोडगा निघेल आणि बऱ्याच लोकांना मोठ्या प्रमाणात योजना उपलब्ध होईल. तर असं बऱ्याच संकटांना आपल्या गोरगरिबांना सामोरं जावं लागतं. आज तुम्ही हाक देताय, ही हाक तीच आहे, अन्याय होतोय, अन्यायाला वाचा फोडण्याचं काम उलगुलान ब्रिगेड करते. तिचं नावच उलगुलान आहे. उलगुलान म्हणजे बंड करणं, बंड करून आवाज उठवणं आणि न्याय मिळवून देणं. आज अशोकदादांसारखे नेते आदिवासी समाजासाठी झटतायत, प्रकाशदादा असतील, सोनावणे दादा असतील, हे प्रचंड पूर्ण जिल्हा फिरून जिथे लहान मोठी अन्याय होतो तिथे येतात प्रत्यक्ष आणि न्याय मिळवून देण्याचं काम करतात. या जे काही रास्त मुद्दे घेतलेले आहेत उलगुलान ब्रिगेडने, याला माझा पूर्ण पाठिंबा आहे आणि असाच आवाज तेवत ठेवला पाहिजे. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, कुठलीही गोष्ट सहज भेटत नाही, तर ती संघर्ष करून, रस्त्यावर उतरून, आंदोलन करून मिळवावी लागते. त्यामुळे हाच लढा आपल्याला कायम तेवत ठेवावा लागेल, हीच चळवळ आपल्याला पुढे कायम चालू ठेवावी लागेल आणि याचसाठी आपल्याला काम करावं लागेल. तुम्ही ह्याच्यासाठी आवाज देताय, तुम्ही हाक देताय, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीर उभे आहोत. तुम्ही सुद्धा आमच्या पाठीशी खंबीर उभे, समाजाच्या उभे राहाल आणि पुढे सुद्धा असाच न्याय मिळवून द्याल, ह्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. थांबतो. जोहार, जिंदाबाद.